यानंतर थेट मालवणमध्ये जाऊयात. अजित पवार राजकोट किल्ल्यावरती दाखल झालेले आहेत पाहणीसाठी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत सुनील तटकरे सुद्धा उपस्थित आहेत.
अरे मोबाईल घे ना मागे.
राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळला आणि यानंतर याआधी आदित्य ठाकरे यांनी या ठिकाणी जाऊन पाहणी केली. त्यानंतर नारायण राणे सुद्धा या ठिकाणी किल्ल्यावरती पाहणी करण्यासाठी पोहोचलेले होते. महाविकास आघाडीकडून या ठिकाणी पाहणी करण्यात आली. आता उपमुख्यमंत्री अजित पवार या ठिकाणी राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा ज्या ठिकाणी कोसळलेला आहे त्या ठिकाणी पाहणी करण्यासाठी पोहोचलेले आहेत. नौदलाकडून या पुतळ्याची उभारणी करण्यात आलेली होती, मात्र पुतळ्याच्या उभारणीमध्ये हलगर्जीपणा झाला असा सुद्धा आरोप विरोधकांनी केलेला आहे.
चला चला चला, पटपट चला.
या संदर्भात सरकारने जबाबदारी स्वीकारावी अशी मागणी सुद्धा विरोधक करतात.
अरे चला ना यार.
सुषमा अंधारे यांनी सुद्धा काल या संदर्भात आंदोलन केलेलं होतं. याशिवाय अजित पवार गटाकडून सुद्धा मूक आंदोलन केलं गेलं, तर उद्धव ठाकरे गटाकडून सुद्धा राज्यभरामध्ये अनेक ठिकाणी आंदोलनं करण्यात आलेली आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पाहणी करत असताना आदित्य ठाकरे आणि महाविकास आघाडीचे नेते किल्ल्यावरती असताना नारायण राणे सुद्धा याच ठिकाणी उपस्थित होते. राजकोट किल्ल्यावरती पाहणी करण्यासाठी आले होते, त्यामुळे वेळेस मोठा राडा सुद्धा या ठिकाणी घडलेला होता. आता अजित पवार या ठिकाणी पाहणी करण्यासाठी पोहोचलेत. खासदार संजय राऊत सुद्धा आजच राजकोट किल्ल्यावरती पाहणी करण्यासाठी पोहोचणार आहेत.
यार चल ना निलेश, चल ना निलेश.
8च महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा राजकोट किल्ल्यावरती उभारण्यात आलेला होता. याच संदर्भामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मी जनतेची माफी मागतोय असं सुद्धा वक्तव्य केलेलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायावरती डोकं ठेवून 100 वेळा माफी मागायला तयार आहे असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलं होतं. तर अजित पवार यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलताना चूक झाली ती आम्हाला मान्य आहे, मात्र चुकीला माफी नाही, दोषींना शिक्षा केलीच जाणार असं वक्तव्य केलंय. आणि आज ते राजकोटमध्ये मालवणमध्ये पोहोचलेले आहेत. या ठिकाणी ज्या ठिकाणी पुतळा कोसळलेला आहे त्या स्थळाची पाहणी करण्यासाठी त्यांच्यासोबत खासदार सुनील तटकरे सुद्धा उपस्थित आहेत. राष्ट्रवादीचे अनेक कार्यकर्ते सुद्धा त्यांच्यासोबत उपस्थित आहेत. राहुल कुलकर्णी माझे सहकारी आपल्यासोबत आहेत. राहुल,
आणि काल जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भातल्या दुर्घटनेबद्दल माफी मागितली, त्यानंतर लगोलगच अजित पवार यांचं मालवणमध्ये पोहोचणं अनेक अर्थांनी महत्वाचं आहे. आज सकाळीच ते छत्रपती संभाजीनगरवरून मालवणला पोहोचलेले आहेत. पंतप्रधानाचा पालघर इथला कार्यक्रम आहे, त्यांचा स्वतःचा विदर्भातला जो जनसंवाद यात्रेचा सोहळा सुरू आहे तो सोडून ते मध्येच मालवणला आलेले आहेत. हे अनेक अर्थांनी महत्वाचं आहे. कालच महाराष्ट्रभरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाच्या वतीनं आपल्याच सरकार सत्तेमध्ये असताना सुद्धा एक प्रकारची निदर्शनं करण्यात आलेली होती. आता ते इथे पोहोचलेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये जेव्हा किल्ल्यावरती प्रत्यक्षात पोहोचतील तेव्हा जिथे ही पुतळा पडल्याची दुर्घटना घडली त्या ठिकाणी ते भेट देणार आहेत, तिथे पाहणी करणार आहेत. खरं म्हणजे फॉरेन्सिकची टीम कालच येऊन गेलेली आहे. मुख्यमंत्र्यांनी ह्या संदर्भातला माफीनामा पण मागितलेला आहे. आशिष शेलार यांनी माफी मागितलेली आहे, स्वतः अजित पवार यांनी माफी मागितलेली आहे. परंतु राज्य सरकारच्या वरिष्ठ पातळीवरचा एकही नेता अजित पवार यांच्याशिवाय कोणीही दुर्घटनेनंतर आलेला नव्हता. आणि अजित पवार यांची जनसंवाद यात्रा सुरू असतानाच काल आपण बघितलं की त्यांना दोन ठिकाणी, एक आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाजाच्या आणि दुसऱ्या वेळेला ज्यांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेले नाहीत अशा काही महिलांनी अडवलेलं होतं. हा मुद्दा पुढेही महत्वाचा ठरू शकतो. अजित पवार यांचा मराठवाड्यातला जनसंवाद यात्रा सुरू असतानाच जिथे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाला मोठा धक्का बसला होता, या सगळ्याचे राजकीय गणित सुद्धा आहेत. पण आज अजित पवार इथे आलेले आहेत, ते थोड्याच वेळात किल्ल्याच्या ठिकाणी जातील. कालपासून इथे सीआरपीएफच्या अतिरिक्त तुकड्या तैनात करण्यात आलेल्या आहेत. इथे जमावबंदीचा आदेश आहे, कोणालाही राजकोटच्या किल्ल्याकडे जाऊ दिलं जात नाही. अगदी माध्यमांना सुद्धा एका विशिष्ट अंतरावरती रोखून धरलेलं आहे. आणि अशा वेळेला सुनील तटकरे यांच्यासोबत त्यांचे काही कार्यकर्ते राष्ट्रवादीचे घेऊन अजित पवार यांचं जाणं हा अनेक अर्थाने मेसेज आहे. सरकारमध्ये सहभागी असलेले इतर दोन घटक पक्ष त्याच्याकडे कसे पाहतात हे लवकरच आपल्याला कळेल. पण दोन उपमुख्यमंत्र्यांपैकी एक उपमुख्यमंत्री आज मालवणमध्ये आहेत आणि त्यानंतर ते काही महत्वाचं बोलतात का याकडे महाराष्ट्राचं लक्ष असेल.
राहुल, यामध्ये आणखीन एक महत्त्वाची बातमी म्हणजे संजय राऊत सुद्धा या ठिकाणी पाहणी करण्यासाठी येणार आहेत. आता अजित पवार पोहोचलेले आहेत, संजय राऊत या ठिकाणी कधी पाहणी करण्यासाठी पोहोचणार आहेत या संदर्भातली काय माहिती कळते?
10:30 वाजता संजय राऊत येतील, त्यानंतर ते माध्यमांशी बोलतील, जे रोज सकाळी माध्यमांना बोलत असतात. त्यानंतर एक त्यांचा कार्यकर्त्यांच्या बरोबरचा मेळावा आहे आणि याला 2 दिवसापूर्वी झालेला जो राडा आहे त्या राड्याची पण पार्श्वभूमी आहे. कारण आदित्य ठाकरे येऊन गेल्यानंतर आणि महाविकास आघाडीच्या महत्वाच्या नेत्यांनी दौरा केल्यानंतर संजय राऊत यांचं येणं हेही वेगळं आहे. त्याचं कारण आहे की हा मुद्दा हा राजकीय दृष्ट्या आता संवेदनशील झालेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या निमित्तानं विरोधकांना एक महत्वाचा विषय मिळालाय आणि त्या महत्वाच्या विषयाला अधिकात अधिक लोकांपर्यंत घेऊन जाण्याच्या दृष्टीने आपण बघत आहोत की एका पाठोपाठ एक विरोधी पक्षनेते इथे आलेले आहेत आणि त्याचंच गांभीर्य ओळखून सत्ताधारी सुद्धा 4 दिवसानंतर का असेना पण मुख्यमंत्र्यांनी माफीनामा जाहीर केला. 100 वेळेला आपण माफी मागू असं ते म्हणाले, आशिष शेलार म्हणालेलेच आहेत, उपमुख्यमंत्री येत आहेत आणि अशा वेळेला संजय राऊत यांचं इथं येणं म्हणजे सरकारवरती जी टीकेची धार विरोधकांनी लावलेली आहे त्याच्यात आणखी ती वाढवत नेणं हा या मागचा भाग आहे. कोणी काहीही म्हणत असलं तरी सत्ताधारी आणि विरोधक दोन्हीही बाजूनं हे राजकारण महाराष्ट्रात पुढचे काही दिवस चालूच राहणार आहे.
निश्चित राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. तर अजित पवार या ठिकाणी राजकोट किल्ल्यावरती पाहणी करण्यासाठी पोहोचलेले आहेत आणि त्यांच्याकडून आता राजकोट किल्ल्यावरती सुनील तटकरे यांच्या उपस्थितीमध्ये पाहणी केली जाते. थोड्याच वेळामध्ये म्हणजे 10:30 वाजता संजय राऊत या ठिकाणी पाहणी करण्यासाठी पोहोचणार आहेत.
ये खाली आहे.
चला, थोडं थोडं मागे होऊ द्या, आम्ही मागून लांबून घेतो.
नाही, खाली घ्या ना.
चला खाली खाली चला, खाली चला.
खाली या. या खाली. चला खाली या, ये खाली.
नाही नाही, खालीच होतो, उतरतो. चला.
तुम्ही खाली या, खाली या.
मी जाऊ का पलीकडे? हे जाऊ का पलीकडे मी?
तर आताची ही थेट दृश्य राजकोट किल्ल्यावरची आपण पाहतोय. अजित पवार या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि अधिकाऱ्यांशी ते बातचीत करतात. राहुल कुलकर्णी अधिकचे अपडेट्स माझे सहकारी आपल्याला देतात.
ज्या ठिकाणी ही पाहणी ते करत आहेत त्या ठिकाणी अरबी समुद्राचा एक भाग आहे. खरं तर हा जो राजकोटचा किल्ला आहे तो तिन्ही बाजूंना पाण्याने वेढलेला आहे आणि समोर सिंधुदुर्ग किल्ला आहे. त्यांना जिल्हाधिकारी माहिती देत आहेत. शेजारी जिल्हा पोलीस अधीक्षक त्यांच्या मागे उभारलेले आहेत. सुनील तटकरे आपल्याला दिसत आहेत. सुनील तटकरे इथे आहेत, अजित पवार आहेत, जिल्हाधिकारी त्यांना माहिती देत आहेत आणि या माहितीमध्ये त्यांना हे सांगितलं जात आहे की सिंधुदुर्गचा किल्ला समोरच आहे, की जो किल्ला शतकानुशतकं तिथे उभा आहे. नेमकं काय घडलं आहे हे समजून घेतात अजित पवार, कारण वाऱ्याचा जो झोत होता तोही काही अंशी चेष्टेचा आणि टीकेचा विषय झालेला आहे की ज्यांनी ज्या कोकणानं तोक्तेसारखं मोठं वादळ बघितलं, ज्या कोकणामध्ये 40 दिवस पावसाळ्यामध्ये सोसाट्याचा वारा वाहतच असतो, परंतु ज्या ठिकाणी अजित पवार उभा आहेत तिथून ज्या वाऱ्याच्या बद्दलची चर्चा केली गेली, नेमकं काय घडलं, कशा पद्धतीनं ते घडलं, कारण जिथे अजित पवार उभे आहेत त्याच्या मागेच त्याच्या उजव्या बाजूला पुतळा उभा करण्यात आलेला होता आणि जेव्हा फॉरेन्सिकच्या टीमनं लोखंड जमा केलं तेव्हाच लक्षात आलेलं होतं की या ठिकाणी ज्या पद्धतीचं साहित्य मटेरियल वापरायला हवं होतं ते वापरलेलं नाहीये. जिल्हाधिकाऱ्याकडनं अजित पवार यांनी भेट घेतलेली आहे. ह्या पाहणीनंतर ते लगोलग पुन्हा जिल्हाधिकाऱ्यांच्या सोबत एक 15 ते 20 मिनिट बोलण्याची शक्यता आहे. या प्रक्रियेच्या दरम्यान आपल्याला माहिती आहे की जे टेंडर दिले गेले, जे साहित्य वापरले गेले त्याच्यावरून बराच मोठा गदारोळ सुरू आहे. उद्धव ठाकरे गटाच्या सुद्धा काही मंडळींनी ह्या सुशोभीकरणाच्या कामामध्ये टेंडर घेतलेली होती हे लक्षात येतं. पण मुख्यत्वे ज्या तरुण कलाकाराकडनं हा पुतळा उभारला गेला होता त्याच्याच कार्यक्षमतेवरती, त्याच्या अनुभवावरती एक मोठं प्रश्नचिन्ह आहे. या सगळ्यांची माहिती अजित पवार घेत आहेत. पण त्याही पेक्षा महत्वाचं काय आहे तर अजित पवार यांचं इथं उपस्थित असणं, बघा सत्ताधारी घटकातले जे तीन महत्वाचे दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री आहेत, तर त्यांच्या तिघाहीच्या आधी सर्वात आधी पोहोचले ते अजित पवार. आणि महाराष्ट्राच्या राजकारणात आगामी विधानसभेच्या निवडणुका ह्या डोळ्यासमोर आहेत, तिथे हा मुद्दा महत्वाचा ठरलाय. महाराष्ट्राची अस्मिता आहेत शिवाजी महाराज आणि शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बद्दलची ही घटना ही अत्यंत दुर्दैवी घटना घडल्यानंतर ज्या पद्धतीच्या प्रतिक्रिया जनसामान्यामध्ये पण येत आहेत, विरोधी पक्ष सरकारला टोकदार प्रश्न विचारतायत, अनेक प्रश्नांची उत्तर मिळालेली नाहीयेत आणि म्हणूनच आपल्याला दिसत आहे की एका पाठोपाठ एक माफीनामा आणि प्रत्यक्षात अजित पवार यांचं इथं येणं, जिथून ते पाहणी करतायत त्याच्या समोरच्या बाजूलाच अरबी समुद्रातनं येणारं वारं वाहत येतं, तो जो भूभाग आहे तो तिन्ही बाजूनी समुद्राच्या पाण्याने वेढलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनीच हा गडकोट किल्ल्याचाच एक छोटासा भाग असलेला राजकोट उभा केला होता, जिथे ब्रिटिशांनी वखार करण्याची परवानगी महाराजांना मागितली होती, पण ती त्यांनी दिली नाही. आणि अशा किल्ल्यावरती, अशा राजकोट कोट किल्ल्यावरती शिवाजी महाराजांचा पुतळा जो दिमाखात सिंधुदुर्ग किल्ल्याकडे पाहत उभा असलेला करण्याचा जो राज्य सरकारचा निर्णय होता, तो निर्णय म्हणून जरी चांगला असला तरी त्याचे जे काही घाई गडबडीमध्ये हा पुतळा उभा केला गेला, त्यानंतर झालेले राजकीय परिणाम, याला आपण इंग्रजीमध्ये डॅमेज कंट्रोल म्हणतो, ते डॅमेज कंट्रोल करण्याचा प्रयत्न सुरू आहे. 2 दिवसापूर्वी जो राडा नारायण राणे आणि आदित्य ठाकरे समर्थकामध्ये झाला, त्याच्यामुळे ही घटना आणखी महाराष्ट्रामध्ये चर्चेला आली आणि जिथे विरोधक केवळ आंदोलन करून परत जाणार होते, त्या निमित्ताने ह्या सगळ्या तपशिलात पुन्हा पुन्हा महाराष्ट्र जाऊन विचारतो आहे की हे जे तपशील बाहेर येत आहेत त्या तपशिलाची उत्तरं कुणाकडे आहेत. यातल्या काही उत्तरांचा आज अजित पवार माध्यमाच्या माध्यमातून महाराष्ट्राला देतात का हे बघावं लागेल. सुनील तटकरे त्यांच्याबरोबर आहेत. काल त्यांना विचारलं गेलं होतं सुनील तटकरे यांना की ज्या पद्धतीनं तुम्ही सत्तेमध्ये सहभागी राहून सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहात, आपल्याला आठवत असेल तर उद्धव ठाकरे हे सरकारमध्ये सहभागी होते, त्यावेळेला त्यांचे काही मंत्री खिशात राजीनामे घेऊन फिरत होते. तसाच पार्ट 2 सध्या सुरू आहे आणि अशा वेळेला सुनील तटकरे तिथं उपस्थित असणं हे अनेक अर्थाने सिम्बॉलिक आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात आजचा दिवसही अनेक अर्थाने महत्वाचा ठरेल, कारण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुका विसरून चालणार नाहीत.
निश्चितच राहुल, तुम्ही असेच जोडलेले राहा. आपण यानंतर पाहणार आहोत या घडीच्या.